खुशी भेटल. तर पप्पांनी एवढी मोठी मला जबाबदारी दिलेली आहे. हा. ग्रेट मच्छर
मच्छर.
मच्छर मच्छर बोल रही है. नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहात ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छान नवीन व्लॉगमध्ये. तर बघा जय बसलेली आहे बाहेर इथं आणि हे बघा मॅडम लोक पण खाली बसलेले आहेत. कुठे गेली ती? आणि हे सगळं ऊन बघा बसलेली आहे बाहेर येऊन. थोडीशी हवा म्हणजे मन पण लाग ना. जावई बापूंची तयारी चाललेली आणि फिरायला लागलेत कामासाठी, गायूसाठी. बघा गायू राणी कशी बघते मला. हाय हॅलो करो. बघा चोटी काढली बघा. केशा घुमर घुमर पे ना, तिला घुमरचं लय याड. बघा बघा कसं बघते केसर. इकडे चल चल चल. गॅलरीत येत नाही ती, आम्ही कधीच येत नाही. मी चेअरवर बसले चुपचाप आणि जावई बापू इथं तिथं पळापळी चाललेली आहे. राशन ही ती ती भरायचं, आता कधी काय येणार त्यासाठी. आणि मला सांगितलं, मला जबाबदारी दिलेत. कपडे सुकवलेत, हवा चाललेली खूप तेज. म्हणलं ऊन येईल, ऊन नाही आलं, खूप हवा चाललेली आहे तेज. त्यासाठी आता चला गायूसाठी काय आणलंय बघा पप्पांनी. आणि जबाबदारी देऊन चाललेत. मला म्हणायला लागलेत आज जाऊया आपण. ही काय दिसनच झालं इथून. आणि हे बघा पळाले. आज जाऊया म्हणले की बघा माझ्या आधी पोचले, बघितलं का? आणि मला सांगितलंय गायूसाठी हे हे करायचं म्हणून, ठीक आहे. मला जबाबदाऱ्या खूप देऊन चाललेत. कॅमेऱ्यात प्रॉब्लेम म्हणू का आता उजेडामुळं होतंय म्हणू. एक मिनिट आपण दरवाजा लावून बघूया. नाही कॅमेऱ्यात नाही है ना, टिकली लावती. सगळे आज कामं झालेत. हां सोनू जो खाना खाया ना वो साफ करो. तर चला मी टिकली लावून घेतली. किसऱ्या पप्पानी केला, या पप्पानी उचलून आता शिकवून पण गेले. तर पप्पानी काय काय आणले तुम्हाला सांगते. हे बघा सोनू, ए सोनू बेटा ग्लो लगा दे रे, ग्लू लगा देना इधर, ग्लू लगा देना ये. हे बघा इथं हे चार्ट आणलेलं आहे पप्पानी, हे चार्ट. हां हे बघा कशाचं चार्ट आहे बघून घ्या. टेबल्स उलटा आहे ना, तुम्हाला दाखवू शकता तुम्ही. हे हे आहे पाड्याचं चार्ट. मी उलटा आहे ती नाही, हां बॅक कॅमेरा आहे म्हणजे सवच दिसेल तुम्हाला. तर कुठपर्यंत आहे? ट्वेंटीपर्यंत दिसते ना. पहाडे आपले चार्ट आहे, टेबल चार्ट. टेबलचं चार्ट लावलेला आहे. आता ही पप्पाने आणलेला आहे. तर हळूहळू करून सोनू पिलूला पण गरज पडते हे जी, कारण ही लावणं ठीक आहे, नुसतं लांबडच भेटायला लागले, चार्ट दुसरे भेटना. आणि म्हणून पप्पानी इथं सेट केलेला आहे. इथं मुलं बसतेतच टेबलवर शिक्ष म्हणजे शिकायला. आणि गाय इथं येऊन उभा राहते ना, मग तिला वाचायला. ही दुसरं तुम्हाला दुसरं दाखवते या. तर ही आहे बॅक कॅमेरा करून दाखवू का? आता सोनू पिलू आले ते एक्झाम देऊन, दोघांना पण तशीच बॅग न्यायला लागले, सेम सेम नॉर्मल. म्हणजे काही पुस्तकं ह्याच्यात जास्त बसत नाहीत म्हणून ही सेम सेम बॅग घेऊन चाललेत, कारण एक्झाम चालू आहे फायनलचे त्यांचे. तुम्हाला बॅग चार्ट बघा, ही पण ह्याला काय करू आता, एक मिनिट निघायला लागलंय ना हे चार्ट, एक मिनिट, हां क्लिअर दिसतंय. आता हा चार्ट फ्रूट्स अँड ही म्हणजे व्हेजिटेबल्स, हे दोन्ही पण चार्ट एकत्र लावलेला आहे, बघू शकता. तर ही सांगितलंय आता ही पण म्हणजे हेच चार्ट नव्हतं ना, अजून राहिलेत काही चार्ट, तुम्हाला दाखवते की किती काय आणलेत. तर एवढे भेटलेत. आणि मग हे सगळं तू गायूला पुरं शिकवून ही करायचं, आणि गायूला त्यांनी स्वतःहून पण शिकवलेलं आहे. तर तुम्हाला माहीतच आहे आपलं ह्या चार्ट, ह्या चार्टचं कसं कधीचं आहे, ह्यो दव ही अल्फाबेट आणि हिंदी वर्णमाला, म्हणजे ही आपलं ना हे आहे मुळाक्षरं आणि A B C D A to Z आणि मुळाक्षरं आहेत. हे देखो, तर ही आहे बघा वन टूपासनं नंबर, नंबरचं चार्ट आहे वन टू हंड्रेड, शंभरचा म्हणजे आपले एकपासनं ती शंभरपर्यंत अंकाचा आणि नंबरसुद्धा त्यात आपल्याला ॲड आहेत, हे बघू शकता. आता ज्यादा गाईला कळायला लागलं, ही नंबरची स्पेलिंगसुद्धा आहे, हे बघा शंभरचा पाढा आहे. दुसरी दाखवते. तर आता ही बर्ड्स चार्ट, तर गायू काय म्हणते बघा हा, आता ह्याला आता कशी वाचते तुम्हाला दाखवते एक मिनिट. आणि गायूला आता ट्रेनिंग द्यायची आहे, पप्पाने स्वतः शिकवलंय कुठपर्यंत ऐका, मी बघत राहावा. किसऱ्या पडतो, ओ नो गिरलं असतं आपलं स्टँड पडला असता की, थांबा किसऱ्या पडतो पप्पा, कैसे पड रहे थे पप्पा, ऐका हा. स्केल काय है, पॉइंटर का रखा तूने, पॉइंटर का रखा, आजा सोनू पॉइंटर नहीं मिल रहा है. तर आज जबाबदाऱ्या खूप वाढल्यात बरं का माझ्या असे, म्हणजे बघा बेडरूम में देखा, पता नहीं ऊपर नहीं देखा.
ये इसमें देखा बेडरूम में.
आजा थांबा, तुम्ही बघत राहा आता.
Mama.
शिकाव बघितलं का, रडली हो का. किशा स्केल काय आल्या, थांबा आता, थांबा तुम्ही. हा ग्रेप्स गिर गया, ही बापरे कुठं गिरलं, पडलं वे, ग्रेप्स पडले वाटतं, थांबा रडतंय. हा, ये ये बड़ा वाला क्या है बता जल्दी, सबको बता. लय सांगती, लय खुश आहे त्या मोठ्या ह्याला बघून. काय म्हणती बघा आता, थांबा इधर आओ किशा. ये क्या है किशाचं बघा आता, शाळा बघा, बहुत नीचे हो गया रे सोनू. हाँ आजा, किसरे है बे, ए किसरे है कॉक.
हैंकी पोछ सोनू, हैंकी लेके आ जा. ये कॉक है, बोलो कॉक. क्रो. ये क्या है? ये क्रो है. ये क्या है? हाँ, ये कौन है? <laughs> ये कौन है? ये क्या है? क्वाइल. <laughs> हाँ, ये हाँ. स्ट्रोक. हाँ, ये क्या है? डॉग. हाँ, ये क्यों नहीं ये? हाँ, ये कौन है? ये पीकॉक.
पीकॉक.
बघितलं का? पीकॉक. कॉक कॉक म्हणत होती. पीकॉक. ये क्या है? स्वान. हाँ, ये क्या है? स्पैरो. तो ये स्पैरोट. स्पैरो. पोपोए. काइट. ये क्या है? Humming birds. हाँ, ये क्या है? मैना. स्केल देखी तू? हाँ, चली जाओ उधर बैठने के लिए. अभ्यास बसली आणि त्याला मागं ही करते. कोण आहे? मैना.
मैना.
ये कौन है? ईगल.
ईगल.
ईगल है. कौन है?
ईगल.
हाँ, ईगल है. ये कौन है? पिंजन.
पिंजन.
कौन है? पिंजन मीन्स कबूतर. वुडपेकर.
उपकर.
कौन है? वो ऐसे ना पेड़ को कुट कुट काटता है. चलो ठीक है.
काटता
ये क्या? ये कौन है? वल्चर.
मच्छर.
वल्चर.
मच्छर.
मच्छर. मच्छर नहीं, वल्चर.
मच्छर.
<laughs> मच्छर बोल रही है. क्या है? वल्चर. बोलो, क्या है ये? ये क्या है? <laughs> बोलो, वल्चर बोलो. पहिली बार आहे ना तिला. पप्पा माझी वल्चर.
मच्छर.
क्या है ये? क्या है? वल्चर.
मच्छर.
मच्छर. मगाशी पप्पा सांगत होते त्यावेळेस शांत होती, कारण का पहिल्यांदा चाट सांगत होते ना, तर पप्पा गेले सामान आणायला. आता मी सांगते तर नेक्स्ट वार आलं का नाही तिला? मच्छर म्हणली, नंतर वच्चर म्हणली. वल्चर है. क्या है?
मच्छर.
हाँ, ये क्या है? Duck. Duck.
Duck.
Duck means Duck.
duck. Duck.
हाँ, ये क्या है? ये क्या है?
किंगफिशर.
किंगफिशर. बघा माझ्या आधी म्हणती. ये क्या है? किंग फिशर.
किंगफिशर.
किती किती किती.
क्या है? किंग फिशर, वो राजा है.
Kingfisher.
हाँ, ये क्या है?
दादा.
स्ट्रिच, ऑस्ट्रिच है,
राजा है.
ओए दादा.
ऑस्ट्रिच. भी ये क्या है? ऑस्ट्रिच.
ओले.
ओलेच नहीं, ओलेच, ऑस्ट्रिच.
ओले ओले.
अजी.
हाँ, ये कौन है? ऑस्ट्रिच के बाद ये क्या है?
अजी.
Owl, owl, owl.
अल. अल.
क्या है? आउल.
आई.
क्लैपिंग करो, सुनो सुनो, क्लैपिंग कर दादा, धीरे धीरे धीरे.
दादा का दादा का.
हाँ, दादा का. ये कौन है? ये ये
पीकॉक.
तर बघा गायू पहिल्या चार्ट मध्ये पहिला शिकले, पप्पांना आता खुशी भेटल.
ये
तर पप्पांनी एवढी मोठी मला जबाबदारी दिलेली आहे. तर आता बघा बघा, तर झालेलं आहे. अ, तिची खुशी आता बघा. हो गया, हो गया.
हो गया. हो गया.
हा, द्राक्ष खायला या गायूच्या खुशीमध्ये धुतलेली आहे, खूप चांगली. ऐंशी रुपये किलो आहे इथं बरं का. ठीक आहे, आपल्याकडे कसं आहे नक्की सांगा. हे बघा, हम्म लय गोड आहे.
ये ये ये. देखो वाला नहीं.
धुतली.
गब ये गब.
हाँ, ग्रेप्स है. बोलो, ये ले.
ये कौन है?
ये कोण आहे? कोण आहे? पिकॉक, पॅरोट, पॅरोट आहे.
ये पैरोट है.
मला पण ती डोळ्याला चमका लागले. पॅरोट आहे, पॅरोट.
ये ये कौन है?
डव.
डॉग.
ये है, हाँ, पीकॉक है.
पीकॉक.
हाँ, क्या बोल रहा है? क्या कर रहा है बाबा?
पानी पी रहा हूँ.
चलो ठीक आहे. आणि चला काळजी घ्या, लय जबाबदारी वाढले तुमच्या. जावई बापू अशा जबाबदारी टाकून जातील. मला सांगा, काम करू का ही सगळं वाढलेलं शिकवत जाऊ? सांगा बरं. ही तर आता चालूच आहे. ए फॉर ऍपल ती ए टू झेड पर्यंत म्हणजे अं, सगळं वाचायला लागली ही. बघून बघून सगळं तिला येत आहे.
मेंबर मेंबर.
हा हा, किंगफिशर आहे ना?
Kingfisher.
Kingfisher. ये क्या है? वल्चर, वल्चर, मच्छर म्हणत होती. तर काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. गायूला का नाही, ए, रुक रुक. गायूला
पी लो तो पेपर.
जसं सोनू बिलू आशीर्वाद भेटतात तिघांना द्या, गायूला तर अं, खूप खूप द्या, कारण
क्या मेरे को नहीं
वापस से बोलो था.
मला घरातच ही शाळेत टाकस्तवर करून घ्यायचं आहे. पण एक वेळ सांगितलं ना, दुसऱ्या वेळा त्याला समजवायला
ये बड़ा है.
तो
लागतं. एक जे आहे दोन तीन वेळा तिथंच रिपीट
सिर्फ ये
और एक है, और एक.
करायचं बार बार, मग ध्यानात बसतं तिच्या.
एक और है.
सोनू बिलूला असं ना ब- मी अं, करायची. तर चला, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा विसरू नका. जबाबदाऱ्या खूप वाढल्या, जावई बापू जाताना देऊन चाललेत मला. सोनू मोबाईल हलवतोय. काळजी घ्या. बाय करतो. बाय.
Where are you?
दवी तोंडात भरलाय का दवी? दिका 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 तर
I'm
हे बघा अंगूर, ग्रेप्स, ग्रेप्स.
ग आ.
ग्रेप्स काय आहे दिखा, ग्रेप्स बोलो, ग्रेप्स.
आ.
हा, बाय. चला, काळजी घ्या.